हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा वार आहे बुधवार. तर बुधवारचं आता सकाळचं माझं सगळं काम आवरलेलं आहे, साफसफाई झालेली आहे, कपडे वगैरे झालेले आहेत आणि सकाळचे आता 9 वाजलेले आहेत. तर मी या ठिकाणी मसाले भाताची तयारी करत आहे. तर एकदम साधा सिंपल असा खिचडी भात करणार आहे, कारण मला आज मसाला तयार करायचा आहे. तर ते पुढे मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि मसालाही मला बारीक करून आणायचा आहे. तर त्यासाठी म्हटलं चला आज जास्त स्वयंपाक न करता 2 माणसापुरतीच थोडीशी खिचडी बनवायची होती. तर म्हटलं झटपट अशी पटकन खिचडी बनवून घेऊया आणि मग नंतर मला मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी काय काय मी तयारी केलेली आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर या ठिकाणी मी कुकर गरम करण्यास ठेवलेला होता, त्यामध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली अर्धा अर्धा चमचा आणि त्यामध्ये मी टोमॅटो, बटाटा, कांदा आणि फरसबी टाकलेला आहे आणि त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर हे मिक्सरला बारीक करून टाकून घेतलं होतं थोडंसं आणि ते पण त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे छान असं परतून घेते. एक 3 ते 4 मिनिट छान परतल्याच्या नंतर मग त्यामध्ये तांदूळ धुवून टाकणार आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मी आता थोड्या वेळाने भात झाला की लगेच मसाला तयार करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर 2 दिवस अशी मिरची छान अशी वाळवून घेतली होती आणि धने वगैरे सगळे निवडून स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि खूप छान असा मसाला झालेला आहे. तर काल मी छान असा कुटून आणला आणि सुगंध तर खूप येत होता, कलर पण खूप छान आलेला आहे आणि खूप मस्त असं झालेला आहे मसाला. तर या ठिकाणी मी तांदूळ धुवून टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असा आपला भात दिसत आहे. तर आता यामध्ये मी पाणी टाकणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि आलं बारीक करून घेतलं होतं, त्यातच मी थोडं पाणी टाकून नंतर त्या तांदळामध्ये पाणी टाकून घेणार आहे.
तर या ठिकाणी तुम्ही आता बघितलंच की छान असा आपला मसाले भात तयार झालेला आहे आणि मी थोडा खाऊन पण घेतला, कारण मला जायचं होतं मसाला बारीक करायला. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी 2 किलोच्या प्रमाणामध्ये लाल तिखट बनवत आहे. आपला जो मसाला आहे काळा मसाला घरगुती. तर या ठिकाणी 250 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, 50 ग्रॅम हळद आहे आणि सगळे जे खडे मसाले आहेत लवंग, मिरी, दालचिनी, शहाजिरे, तमालपत्र ते सगळं 20-20 ग्रॅम असं घेतलेलं आहे. तर आता मी हळद छान अशी तेलामध्ये भाजून घेतलेली आहे. त्यानंतर खोबरं भाजलेलं आहे, <clears throat> त्याच्यानंतर धने वगैरे सगळं भाजून घेणार आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी छान असे गोल्डन रंग कलर येईपर्यंत आपल्याला धने मस्त भाजून घ्यायचे आहेत. धन्याचा हलकासा सुवास यायला लागला की लगेच धने एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि मग नंतर न थोडेसे थंड करून पूर्ण आपल्याला सगळं डब्यात भरून घ्यायचं आहे. तर नक्की जर कोणाला मसाला पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला एकदम ताजा आणि फ्रेश असा मसाला करून दिला जाईल. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरची कधी पण घेताना अशी लांब आणि एकदम पातळ अशी मिरची घ्यायची, जास्त जाडसर मिरची घ्यायची नाही, कारण मसाला मग छान असं चविष्ट होत नाही. आणि छान अशी 2 दिवस वाळवलेली आहे मिरची आणि आता मिरची पण छान तेलामध्ये परतून घेत आहे मी. तर खरंच नक्की जर कुणाला मसाले हवे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, तर तुम्हाला ताजे आणि फ्रेश असे मसाले करून दिले जातील. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत या ठिकाणी. बघू शकता तुम्ही, इकडे दुकान आहे, किराणा दुकान. आणि आम्ही तिथं फोन केला होता, तर ते म्हणले आम्हाला यायला अर्धा तास आहे. तर आम्ही बाहेर गेलो होतो आणि बाहेरचं आमचं काम करून आलो. तर बघू शकता इथं अजूनही कोणी आलेलं नाही आहे. तर त्यांना आवाज देऊन आम्ही तर थकून गेलो, अर्धा तास होऊन गेला, अजून काही आले नव्हते. बघू शकता हे वरती असे या ठिकाणी राहायला आहे ते वर, आणि खाली त्यांचे पिठाची गिरणी आणि हा मसाल्याचा डंका आहे. आणि पुन्हा मग त्यात थोडंसं मला तमालपत्र वगैरे टाकायचे होते, तर मी घेऊन आले बाहेर दुकानातून जाऊन. आणि आता या ठिकाणी फायनली मसाला कुटण्याचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने 3-3 डंके आहेत आणि एकदम छान असा एकजीव मसाला होतो. आणि तेल टाकून त्यामध्ये छान असा मसाला कुटला जातो. आणि पलीकडच्या साईडला बघू शकता तुम्ही चाळण ठेवलेली आहे. मसाला इकडे कुटून झाला का पलीकडे त्या चाळणीमध्ये टाकला जातो आणि 2 ते 3 वेळा छान असा चाळून मसाला तयार केला जातो. तर मसाला वगैरे तयार झालेला आहे कुटून आणि आम्ही आता या ठिकाणी पाणीपुरी खाण्यासाठी आलेलो आहोत. तर या ठिकाणी खूप छान अशी पाणीपुरी लागते, एकदम टेस्टी असते. तर आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि मग त्यांना पैसे देऊन आम्ही पुन्हा घराकडे जाण्यासाठी निघालो. तर आता आम्ही घरी जाते आणि तुम्हाला मसाला कसा काय झाला तेही दाखवणार आहे. तर चला, तर फायनली मी घरी आलेले आहे आता आणि बघू शकता पूर्ण मसाला 2.5 किलो भरलेला आहे. तर खूप छान असा रंग आलेला आहे मसाल्याला आणि खूप छान असा सुवासही सुटत आहे. तर थोडा वेळ मी असाच आता साईडला एका डिशमध्ये काढून ठेवते, कारण थोडंसं हवा लागली की छान असा मसाला जास्त दिवस टिकतो, नाहीतर आपण गरम गरम लगेच भरला की मग त्या मसाल्याचा कोमट असा वास येतो. तर या ठिकाणी मी या ह्याच्यामध्ये भरून घेत आहे मसाला.
तर या ठिकाणी आता सगळा मसाला छान असा भरून घेते बरणीमध्ये आणि एकदम आता 6 ते 7 महिने टेन्शन नाही, मसाला खूप छान झालेला आहे. आणि खरंच जर कोणाला मसाला हवा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि थोडा सर्दीमुळे आवाज खराब झालेला आहे माझा, त्यामुळे थोडासा आवाज व्यवस्थित येत नाही. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि मसाले एकदम स्वच्छ आणि निवडून आणि सगळं व्यवस्थित स्वच्छतेची काळजी घेऊनच मसाले बनवलेले आहेत. तर खरंच तुम्हाला जर हवे असतील तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा, तर तुम्हाला एकदम ताजा आणि फ्रेश असा मसाला करून दिला जाईल. तर चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढे असे एका छानशा व्हिडिओमध्ये.